नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मेंढपाळ बांधव नितीन वाघमोडे हे टाकळीचे रहिवासी आहेत. त्यांच्या मेंढरांचा कळप सध्या बोलवाड येथे शेतकरी श्रीमती हेमलता सर्जेराव पाटील यांच्या शेतात गेलेला होता. तेथे आज पहाटेच्या सुमारास लांडगा सदृश वन प्राण्यांनी हल्ला केला. यामध्ये नितीन वाघमोडे यांची अकरा मेंढरांची पिल्ले ठार झाली व तीन पल पिल्ले बेपत्ता झाले आहेत. सदर घटनेची माहिती मेंढपाळ नितीन वाघमोडे यांनी सकाळी आठ वाजता ही यशवंत क्रांती संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष राहुल चौगुले यांना दिली. राहुल चौगुले यांनी सकाळी आठ वाजता तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित वन अधिकारी व मिरज तालुका पशुधन अधिकारी यांना कळवले व घटनास्थळी बोलावून घेऊन पंचनामा केला. या घटनेचा पंचनामा झाल्यानंतर मेंढपाळ नितीन वाघमोडे यांनी लवकरात लवकर मदतीची अपेक्षा वर्तवली. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल शिवाजी चौगुले बेडग, यशवंत क्रांती संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. आज पहाटे आमच्या गावाजवळचं टाकळी गावातील मेंढपाळ बांधव नितीन वाघमोडे यांनी आम्हाला फोन केला की आमच्या मेंढराच्या कळपावर लांडगा सदृश प्राण्याने हल्ला केलेला आहे. आम्हाला जसं कळालं तसं आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व संबंधित वन अधिकारी तसेच पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं. त्यांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला. सर्व जे मयत झालेले आहेत मेंढरं त्यांचा पंचनामा व पी एम त्यांनी केला व जी काय नुकसान भरपाई झाली आहे ती वन विभागाकडून आम्हाला नुकसान भरपाई देतो असे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलेले आहे. धन्यवाद.